जिल्ह्यांमध्ये आपल्याला मान मिळाला भुसावळांना, भुसावळकरांना. बघा तुम्ही किती आनंदाची गोष्ट आहे. भुसावळ एक नंबर म्हणतात ते, चंद्रपूर एक नंबर आहे, पण जळगाव जिल्हे इकडचे जे विदर्भातले आपल्या खानदेशमधलं जर घेतलं तर भुसावळ एक नंबर येतं. तर असे आपण कार्यक्रम घेत असतो. तर थोडंसं बघा कुठे कुठे जातो की नाही आपण, बऱ्याच ठिकाणी जातो. तर इथे जर वीस रुपये तीस रुपये रिक्षाचा खर्च असला तर काही नाही, किंवा आपले मिस्टर पण सोडून देतात. आपण जर कुठे जातो असं समजायचं, वर्षातून चार पाच कार्यक्रम असतात आपले, त्यांना जर सगळेजण एकत्र आले, आता तुमच्या वर्गात दहा दहा बारा बारा येतात, तर त्या दहा दहा बारा बारामध्ये कार्यक्रम करण्यापेक्षा आपण जर सर्व एकत्र असलं तर फार आनंदाची गोष्ट असते. आणि हे मध्यावर येतं, विशेष म्हणजे हक्काची जागा आहे म्हणून आपण हे करतो. कारण आता तसं तेरापंथामध्ये गेलं तर ते भवनही उघडत असतं, पण तिथे असं करावं लागतं तसं करावं लागतं, म्हणून आम्ही तो सोडून देतो तो विचार मग, आणि मग इथे उघड्यावरच जसं जमेल तसं आपण कार्यक्रम घेत असतो. तर सगळेच मदत करत असतात. चला पुढचं थोडंसं ताईंना काही सांगायचं आहे.
खूप तळमळीने ताई आपल्याला नेहमी सांगत असतात, बोलत असतात. त्यांच्या बोलण्यामध्ये कदाचित आपल्याला कधी कधी रागही येत असेल. आम्हाला सुद्धा खूप फटकारतात ताई, असं नाही की आम्हाला आम्हाला सुद्धा बोलतात, पण त्यांच्या बोलण्यामागचा हेतू जो आहे तो हेतू आपण लक्षात घ्यायचा आहे. कारण आज एवढं सगळ्यांना एकत्र आणणं ही खूप कठीण गोष्ट आहे. आपण घरामध्ये बघा इनमिन चार लोक असतो, चार लोकांमध्ये सुद्धा प्रत्येकाचे चार मतं असतात आणि चार दिशांना चार.